रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी काल नवी दिल्लीत द्वारका इथं India International Convention and Expo सेंटरमध्ये शंभर रेल्वे अधिकाऱ्यांना सत्तरावे अतिविशिष्ट रेल सेवा पुरस्कार प्रदान केले आणि विविध श्रेणींमध्ये उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या विभागांना सव्वीस ढाली देऊन सन्मानित केलं. दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत विकसित भारत विकसित रेल्वेची संकल्पना साकार करण्यासाठी भारतीय रेल्वेनं पूर्णपणे नवीन स्तरावर पोहोचली पाहिजे अशी अशी अपेक्षा वैष्णव यांनी या कार्यक्रमात व्यक्त केली. रेल्वे कर्मचाऱ्यांच्या समर्पित वृत्तीमुळे रेल्वेला दीर्घकाळाच्या आव्हानांवर मात करणं, क्षमता विस्तारणं, कार्यक्षमता सुधारणं आणि पायाभूत सुविधा तसंच कामकाजाच्या बाबतीत महत्त्वाचे टप्पे गाठणं शक्य झालं आहे, असं त्यांनी सांगितलं. कंटेंट क्रिएटर्सना सक्षम करण्यासाठी डीडी न्यूजवरील क्रिएटर्स कॉर्नर या कार्यक्रमाची सुरुवात माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव आणि राज्यमंत्री डॉक्टर एल मुरुगन यांनी काल नवी दिल्लीत केली. डिजिटल मंचावर सर्जनशील आशय प्रदर्शित करून त्याला प्रोत्साहन देणं हा या कार्यक्रम उपक्रमाचा उद्देश आहे. सरकारचं लक्ष एक कोटी तरुणांना सर्जनशील अर्थव्यवस्थेशी जोडण्याचं आहे, त्यामुळे नवीन रोजगाराच्या संधी निर्माण होतील, असं वैष्णव यांनी सांगितलं. वेव्जमुळे भारतात तयार होणाऱ्या आशयामधून निर्माण होणारा एकूण व्यवसाय पाच हजार कोटी रुपयांपेक्षा जास्त आहे, याकडे त्यांनी लक्ष वेधलं. माहिती आणि प्रसारण मंत्रालयाची यावर्षी संपूर्ण पुनर्रचना केली जाईल, ज्यामध्ये नवीन परिचालन व्यवस्थेचा विकास समाविष्ट असेल, अशी घोषणाही त्यांनी केली. भारत आणि अमेरिका द्विपक्षीय.